आपल्याला कल्पना आहे की काही गोष्टी आपल्या हातामध्ये नाहीत. निसर्गाने काही लोकांना दिव्यांगपण जे दिलं आहे, खरं तर त्यांच्या भावना ज्या आहेत त्यांच्या भावनेशी मी सहमत आहे. या बिचारांना जसं बाकी इतर माणसं प्रकृतीने सुदृढ असतात, परंतु जन्मताच काही लोकांना हे आजारपण त्यांच्या जन्मतः झालेलं असतं. पण अशा परिस्थितीमध्ये ते चिकाटीने, जिद्दीने लढतात, संघर्ष करतात आणि आपल्याबरोबर ती सगळी मंडळी या जीवन व्यवस्थेशी जोडायचा प्रयत्न करतात. या सर्वांचा मुळात मला कौतुक वाटतं की अशा परिस्थितीमध्ये ही मंडळी आपल्या जिद्दीला आणि त्यांच्या चिकाटीला बरोबर घेऊन आपला आत्मविश्वासाने प्रवास करताना आपण पाहतो. मी अपंगाच्या म्हणजे दिव्यांगाच्या बाबतीमध्ये गोष्ट निश्चित आज सांगेल तालुक्यामध्ये की आपण एवढा शपथविधी झाल्यानंतर आणि थोडंसं स्थिरस्थावर झाल्यानंतर आपण जानेवारी महिन्यापासून मी एक निर्णय घेणार आहे की कुठल्याही दिव्यांगाच्या समस्येला तो दिव्यांग कुठल्याही शासकीय दरवाजामध्ये जाणार नाही. त्याची कामं घरी बसून ती पूर्ण करण्याची जबाबदारी ही आमदार शरद सोनवणेच्या सर्व सहकार्याची राहील, हे तुम्हाला त्यांनी समस्या मांडायच्या आणि आम्ही त्या समस्या सोडवायच्या. त्या माणसाची फरफट झालेली बिलकुल सुद्धा माझ्या आमदारकीच्या काळात मला आवडणार नाही. बिचारांची इतकी वाईट अवस्था आहे. एक तर त्यांच्याजवळ गाडी नाही, काही लोकांकडे पैसे नाही, काही लोकांच्या अतिशय तब्येती खराब आहे आणि अशा लोकांना ज्या वेळेला न्याय द्यायचा विषय येतो तर त्यांच्या घरापर्यंत सेवा केली पाहिजे आणि त्याचा मी निर्धार करतो आज आपल्या सर्वांच्या साक्षीने. निश्चितपणे दिव्यांगांनी जे विश्वासाने मान माझ्या खांद्यावर ठेवलेली आहे, जसं आदरणीय कुतवळ साहेब बोलले की मागच्या वेळेला एक मोठा राष्ट्रीय मोर्चा झाला या दिव्यांगाचा दिल्लीला आणि त्या महासभेला, त्या महामोर्चाला जाण्यासाठी दिल्लीला जायचं होतं, तर मी त्यांना मोठ्या मनाने त्यावेळेला मोठी रक्कम त्याच्या ताब्यात दिली होती. तसं माझा काही स्वार्थही नव्हता, ना निवडणूक होती, ना मला काही मिळवायचं होतं, पण त्यांना कोणतरी वाली पाहिजे, त्याला कोणतरी जाणणारा पाहिजे, त्यांना असं वारव कसं सोडता येईल आपल्या सर्वांना. आणि म्हणून या दिव्यांगांची त्यावेळेपासून पाठराखण आजपर्यंत करत आलो. मधल्या 5 वर्षामध्ये माझ्याकडे तुम्हाला कल्पना आहे की मला महत्त्वाची सीट नव्हती, म्हणजे माझ्याकडे आमदारकीची खुर्ची नव्हती, परंतु त्याही काळामध्ये कोरोनामध्ये अन्नदानाच्या किट बरोबर कदाचित त्यांच्या लक्षात आता आलं असेल मला
अन्नदानाचे किट वाटले होते.
अन्नदानाच्या किट बरोबर प्रत्येक अपंगाला 200
200 रुपये वाटप केले होते.
प्रत्येक या तालुक्यातल्या प्रत्येक दिव्यांगांना हातामध्ये किमान त्या वेळेला पैसा मिळत नाही आणि सगळं जग बंद आहे, किमान 200 रुपये प्रत्येकाच्या हातामध्ये मी टेकवले.
प्रत्येक गावामध्ये.
माझी पण त्यावेळेला परिस्थिती नव्हती, म्हणजे माझा पराभव झाला होता, नंतर करोना आला, माझी परिस्थितीसुद्धा आर्थिक बिकट होती. अशा परिस्थितीमध्ये दिव्यांगांच्या प्रत्येक माणसाजवळ 200 रुपये पाठवायचा मी माझ्या आयुष्यामध्ये प्रामाणिक प्रयत्न करा आणि अशी परिस्थिती मी पाहिलेली या लोकांची. त्यामुळे दिव्यांगांच्या बाबतीमध्ये अतिशय मी संवेदनशील आहे.
होतो आणि इथून पुढे तर जास्त काळजी घेणार आहे. शेवटी ते माझे बहीण भावंड आहेत, माझे जवळचे आहेत, माझ्या तालुक्यातले आहेत, मी त्यांचा पालक आहे. तर अशा पद्धतीने त्यांना ज्या भावनेने माझ्यापर्यंत आले, बघा सकाळी तिथं 10 वाजता आलेत, म्हणजे माझ्याकडे यायचं म्हणजे कमीत कमी घरातून 8 वाजता उठून बाहेर पडले असेल. बिचार काही खाल्ले आहेत का नाही खाल्ले मला माहीत नाही, पण अशी भावना घेऊन जेव्हा एखादा माणूस माझ्या दरवाजापर्यंत येतो, या माझ्या आमदारकीच्या चौकटीपर्यंत येतो, तर ते माझी प्रथम जबाबदारी आहे की त्या सर्व लोकांना जीव लावणं, त्यांना जबाबदारीने स्वीकारणं. त्यांच्या मी म्हणणार नाही की माझ्याकडून 100% प्रश्न त्यांचे सुटतील, पण जास्तीत जास्त प्रयत्न असेल की त्यांचे सगळे प्रश्न सुटावे म्हणून. कारण काही गोष्टी किचकटे असू शकतात, काही गोष्टीचे प्रश्नाचे उत्तरे मिळणं अशक्य असतात, परंतु प्रयत्न हे राहतील की बऱ्यापैकी त्यांचे प्रश्न म्हणजे 90% 95% प्रश्न त्यांचे कसे सॉल्व्ह होतील आणि जागेवर बसून मी त्यांच्यासाठी एक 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 माणूस अपॉइंट करणार आहे माझ्या कार्यकर्त्यांमधला, का त्यांनी फक्त दिव्यांगांच्या समस्या समजून घ्यायच्या, त्या जाणायच्या, त्या माझ्याशी बोलायच्या आणि त्यांचे कागदपत्र घेऊन त्या त्या अधिकाऱ्याला भेटायचं, त्यांचं घरी जाऊन घरपोच काम करायचं. ही जबाबदारी आम्ही आजपासून.
दोन्ही या ज्येष्ठ मंडळींनी दोन प्रश्न गाळ्यांच्या संदर्भातले तुमच्याकडे आता मांडले. त्यांच्या
आज मी काही प्रश्नावर बोलणार नाही, आज तो विषय नाही माझा, आज माझा दिवस नाही. आज मी फक्त त्यांचा सन्मान घ्यायला उभा आहे. प्रश्नावली कामं माझी सुरुवात होईल, अजून वेळ आहे. आणि ज्यावेळेला आताशी मी प्रशासनाला समजून घेतोय, मागच्या 5 वर्षामध्ये यांनी काय काय केलं आहे, मी दिव्यांगाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांचे अपलोड मागवणार आहे. BDOकडे काही कागदपत्र आहे, तहसीलदारकडे काही कागदपत्र आहे, कोणी कोणी त्याच्यामध्ये काय काय डेव्हलपमेंट केली, या सगळ्या आधी प्रशासकीय बाजू समजून घेतल्यानंतरच मी जनतेशी बोलणार आहे. जोपर्यंत हातामध्ये मी माझे कागद घेत नाही सगळे तालुक्याचे, मग आता सर्वच विभाग आले, सर्व विभागाचे जोपर्यंत मी माझ्या माहित्या जोपर्यंत कलेक्ट करत नाही तोपर्यंत मी आज, आणि समस्या ह्या आहेच, पण त्या समस्येला माझी तयारी तर व्हायला पाहिजे आता बसायला. तर ती बसायची सुरुवात जेव्हा आता माझी होईल, तुम्हाला माहिती आहे की मी निवडून आल्यानंतर 5 दिवस मुंबईला होतो. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी मला हेलिकॉप्टर पाठवलं, मी अर्ध्या विजयामधूनच मुंबईच्या दिशेने माझं प्रयाण झालं. 5 दिवस माझी मुंबईत गेले, त्याच्यानंतर 4 दिवस माझे हे विजयी सभा चालल्या सगळीकडे, वेळच मिळत नाही आहे. सकाळी उठलं का दशकेला जावं लागतं, काही त्या ठिकाणी अंत्यविधीला जावं लागतं. तर अशा परिस्थितीमधून जेव्हा दिवसभरामधून आम्ही जेव्हा हे सगळे दौरे करतोय, कारण विजयाचा जो सत्कार आहे तो सन्मानपूर्वक तालुक्याने जो एवढ्या मोठ्या ताकदीने, म्हणजे जी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती झाली, तर जनतेमध्ये आपण पहिल्यांदा गेलं पाहिजे. म्हणून ते जनतेचा सगळा असलेला आभाराचा कार्यक्रम मी संपवणार आहे पुढच्या 8-15 दिवसामध्ये, आणि तो झाल्यानंतर सुरळीत कामाला सुरुवात होईल. शरद सोनवणे आणि काम हे महाराष्ट्राला अवगत आहे, हे काही नव्याने सांगायची गरज नाही. काम हा माझा होरा आहे आणि काम हीच माझ्या आयुष्याची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. मी जबाबदारीपासून कधी लांब, कालही लांब नव्हतो, आजही नाही आणि उद्या नाही. पद होतं तरी काम केलं, पद नव्हतं तरी काम केलं, आता पद आलंय तर डबल ताकदीने काम करू. जे प्रश्न यांनी आज मांडले हे प्रश्न आम्ही त्यांच्याकडून सगळ्यांकडून बसून लेखी घेणार आहोत, त्यांच्यासाठी एक वेगळा काउंटर उभा करणार आहोत. त्यांच्यापर्यंत जायचा आमचा माणूस उपलब्ध असणार आहे. माझा माणूस गाडी घेऊन प्रत्येक गावाचा दौरा करून प्रत्येक माणसापर्यंत, मग उदापूरला जाईल, आण्याला जाईल, नळवलेला जाईल, नारायणगावला जाईल, खोडदला जाईल. आमची जबाबदारी ना, तुम्ही आम्हाला फक्त फोन करायचा. बरं, मी एक हेल्पलाईन पण काढणार आहे आता. म्हणजे त्या हेल्पलाईन मी सगळी फ्री हेल्पलाईन करणार आहे की ज्या लोकांना समजा शरद सोनवणेने फोन नाही उचलला तर त्या हेल्पलाईनवर तुम्ही तक्रार केली का तुम्हाला लगेच त्याचं उत्तर मिळणार आहे. खूप सोपं प्रशासन मी चालवणार आहे आणि हे प्रशासन फक्त जनतेसाठीच चालवणार आहे. आमचा याच्यामध्ये कुठलाही हेतू नाही. काम चांगलं करू, अतिशय सुंदर करू. महाराष्ट्रामध्ये चांगलं प्रशासन कुठं चालणार असेल ना तर या छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मभूमीचे प्रशासन चालेल सगळ्यात चांगलं महाराष्ट्राचं, हे मी तुम्हाला सांगतो. निश्चितपणे आम्ही कामाला लागलेलो आहे. थोड्या दिवसामध्ये या सगळ्यांची गोष्ट, मी परवा दिवशी प्रशासकीय बैठक घेतली, अधिकाऱ्यांना कळलंय की tiger is back. Sharad Sonawane पुन्हा आले म्हणजे शरद सोनवणेला सर्वसामान्यांची कास आहे, आस आहे, ध्यास आहे. त्यामुळं आम्ही 100% याच्यामध्ये सर्वांना बरोबर घेऊन काम करू. राजकारणाचा विषय संपलेला आहे आता, मागचं काही कोणाचं बोलायचं नाही, पुढे आपल्याला जायचं आहे. निश्चितपणे आम्ही या सर्वांना बरोबर काम करू. धन्यवाद.
धन्यवाद.